माझा बाप पंक्चर काढतोय ही कविता मला कशी सुचली हे फार इंटरेस्टिंग आहे. कारण माझ्या वडिलांचं पंक्चरचा व्यवसाय होता आणि ते त्यांचं काम करत होते आणि आमचं घर पण तिथंच होतं जवळ. मग ते पंक्चर काढत असताना मी जवळच अभ्यास करत बसले होते. सलनाऱ्या काट्यांना काढून टाकतो, नवी उभारी देणारी थाप देत राहतो, असंख्य संकटांना घराबाहेरच थोपवतोय. दुःखाच्या जखमेवर सुखाचं ठिगाळ लावतोय, होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. याआधी मी 2 स्पर्धामध्ये भाग घेतला होता. मग एका ठिकाणी माझा क्रमांक मिळाला मला. म्हणजे तोपर्यंत कवितेची परिपक्वता काय असते किंवा तिच्यावरती किती काम करावं लागतं याचं नॉलेज मला नव्हतं. पण ही कविता लिहिल्यानंतर आणि ती स्पर्धा केल्यानंतर, भोसरीमधली गदिमा काव्य स्पर्धा खूप मोठी असते ती, त्याच्यामध्ये भाग घेतल्यानंतर मला कवितांचं नॉलेज असेल, बऱ्याचशा गोष्टी आणि मंचावरती कविता कशा सादर करायच्या किंवा प्रेक्षकांना नेमकी कशी कविता हवी असते या बऱ्याचशा गोष्टी मला समजू लागल्या. दुःखाच्या जखमेवर सुखाचं ठिगाळ लावतोय, दुःखाच्या जखमेवर सुखाचं ठिगाळ लावतोय, होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. सलनाऱ्या काट्यांना काढून टाकतो, सलनाऱ्या काट्यांना काढून टाकतो, नवी उभारी देणारी थाप देत राहतो, असंख्य संकटांना घराबाहेरच थोपवतोय, असंख्य संकटांना घराबाहेरच थोपवतोय, होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. नव्या उमेदीची हवा माझ्या चाकात भरतो, नव्या उमेदीची हवा माझ्या चाकात भरतो, लावलेलं ठिगाळ नीट तपासून पाहतो, गैरसमजाला बाप कानसीनं घासतोय, गैरसमजाला बाप कानसीनं घासतोय, होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. माझ्या सुखासाठी आशीर्वादाचं सोल्युशन लावतो, माझ्या सुखासाठी आशीर्वादाचं सोल्युशन लावतो, वरून आत्मविश्वासाचं दणकट ठिगाळ चिटकावतो, ठिगाळ नीट बसलं की नाही पुन्हा पुन्हा तपासतोय, ठिगाळ नीट बसलं की नाही पुन्हा पुन्हा तपासतोय, होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. त्याच्या काळजाच्या ठिगाळानं माझं दुःख गायब होतं, त्याच्या काळजाच्या ठिगाळानं माझं दुःख गायब होतं, माझं नशीब मन सुखाच्या सागरात न्हातं, असंख्य दुःखाच्या पंक्चरी बाप सारखाच काढतोय, असंख्य दुःखाच्या पंक्चरी बाप सारखाच काढतोय, होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. आणि कवितेचा शेवट आहे, उभ्या जगाचा भार त्याच्या खांद्यावर पेलतो. उभ्या जगाचा भार त्याच्या खांद्यावर पेलतो. बाप कर्जापेक्षा जास्तीचं व्याज देऊन टाकतो. त्याच्यामध्ये रावळातला विठोबाच दिसतोय. त्याच्यामध्ये रावळातला विठोबाच दिसतोय. होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. आता माझा बाप पंक्चर काढतोय ही कविता मला कशी सुचली हे फार इंटरेस्टिंग आहे. कारण माझ्या वडिलांचं पंक्चरचा व्यवसाय होता आणि ते त्यांचं काम करत होते आणि आमचं घर पण तिथंच होतं जवळ. मग ते पंक्चर काढत असताना मी जवळच अभ्यास करत बसले होते, कारण तिथं म्हणजे असं कामं खूप असायचे. मग आम्ही तिथंच मोकळं जरा वातावरण पायी फिरायला वगैरे गेल्यासारखं वाटावं म्हणून तिथं जाऊन अभ्यास वगैरे करायचो. बसायला झाडं वगैरे भरपूर होती. मग त्यावेळेस अभ्यास करत असताना त्यांच्याकडं माझं लक्ष गेलं कशी पंक्चर काढतायत, आणि ते पंक्चर काढत असताना मी अभ्यास करायचं सोडून ही कविताच लिहिली. त्यांचं ते पंक्चर काढणं बघून माझ्या डोक्यात ही कल्पना आली की बाप आपल्या आयुष्याचीच पंक्चर काढत असतो. हे पंक्चर काढणं वेगळंच आणि आयुष्याची पंक्चर काढणं हे खूप महत्त्वाचं असतं. बापानं आयुष्याची पंक्चर काढणं, कारण बापानंच आयुष्याची पंक्चर नाही काढली तर खूप हाल होतात आणि बापानं आयुष्याची पंक्चर काढली तर आयुष्यात खूप सुख आणि बऱ्याच गोष्टींचा चांगला अनुभव मिळतो.